कुंभ राशी सहा सात आठ या तीन दिवसात चक्रीवादळ येणार. तुम्हाला पिळवटून टाकणारे सत्य अखेर तुमच्यासमोर उभे राहणारच. नमस्कार मित्रांनो, येणारा पुढील काळ मोठे वादळ येणार आहे. तुमचे जग कोणीतरी हादरवून टाकणार आहे आणि हे सत्य तुम्हाला आज मी उघड करणार आहे. हो, खरंच येणार आहे. पुढचे काही दिवस म्हणजेच सहा सात या दिवसांमध्ये जे काही घडणार आहे त्याची मोठी भविष्यवाणी तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर अपेक्षा आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुंभ राशींच्या व्यक्तींनो, पुढील काही दिवसात मोठे बदल घडण्याची शक्यता आहे. ग्रहांच्या चालीमुळे एक लपलेले सत्य तुमच्यासमोर येऊ शकते. त्यामुळे तुमचे नातेसंबंध, करिअर किंवा भविष्यवाणी बदलू शकते. जर तुमची कुंभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ मनापासून पहा. तर कुंभ राशींच्या लोकांच्या राशीतील ग्रहांची चाल त्यांच्या जीवनात फार मोठी उलथापालथ कशी आणणार आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ज्यांच्या जीवनात पुढील काही दिवस काहीतरी असे घडणार आहे त्यांची तुम्ही कल्पनाही केली नसेल. ग्रहांची स्थिती आणि त्यांची चाल यानुसार तुमच्यासमोर एक छोटे सत्य उभे होणार आहे आणि तुमचे ते सत्य ऐकून पूर्णपणे जीवनच बदलून जाईल. तर ते छुपे सत्य कोणते आहेत ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. कुंभ राशींच्या लोकांनी येणारे पुढील काही दिवस असे सत्य येऊ शकते जे कदाचित तुमच्या कुटुंबाशी संबंधित असेल किंवा तुमच्या करिअरमध्ये मोठा खुलासा होऊ शकतो. अशी शक्यता आहे की एखादा जुना मित्र किंवा नातेवाईक अचानक तुमच्याशी संपर्क साधेल आणि काहीतरी असे सांगेल जे तुमच्यासाठी धक्कादायक असेल. हे सत्य तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करू शकते, पण विश्वास ठेवा, ही तुमच्यासाठी एका नवीन सुरुवातीचा मार्ग देखील उघडेल. ग्रहांची स्थिती सांगत आहे की आज की मंगळवार, आज राहूचा मं मंगळ आणि राहूचा प्रभाव तुमच्या सहाव्या भावात पडत आहे, ज्याचा अर्थ असा आहे की एखादा छुपा शत्रू किंवा कोणीतरी जुनी समस्या आता तुमच्यासमोर येईल. पण घाबरू नका, कारण शनिदेव तुमच्या राशीवर नजर ठेवून आहेत आणि ते तुम्हाला या सत्याचा सामना करण्यासाठी ताकद देतील. तर आता आपण पाहूयात की ते कोणते वादळ आहे जे आपल्या आयुष्यात येणार आहे. येणारा पुढील काही काळ अत्यंत वेगाने बदल घडवणारे असतील. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुमच्या ऑफिसमध्ये एखादा मोठा निर्णय तुमच्या बाजूने होऊ शकतो किंवा एखादी नवीन जबाबदारी तुमच्या खांद्यावर येऊ शकते. जे लोक व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी हा काळ एखाद्या मोठ्या संधीला पकडण्याचा आहे. कदाचित एखादा नवीन भागीदार किंवा डील तुमच्यासमोर येऊन येईल. आणि हो, प्रेमाबद्दल बोलायचं झाल्यास जर तुम्ही सिंगल असाल तर एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊ शकते. ही पण तुमच्या हृदयाला स्पर्श करेल. पण जर तुम्ही आधीपासूनच रिलेशनशिपमध्ये असाल तर थोडे सांभाळून राहणे फार गरजेचे आहे, कारण हे सत्य तुमच्या नात्यात काही उलथापालथ देखील आणू शकते. कुंभ राशींच्या लोकांनो, येणारे काही दिवस तुमच्यासाठी एका परीक्षेसाठी असतील. ग्रहांची चाल सांगत आहे की तुमची बुद्धी, तुमची समजदारी आणि तुमचे संयम या सगळ्यांची परीक्षा होईल. कारण आम्ही फक्त सत्य सांगत नाही, तर तुम्हाला त्याचा सामना करण्याचा मार्ग देखील दाखवत आहे. तर मित्रांनो, या दरम्यान काय करावे? सर्वात आधी तुम्ही तुमच्या मनाला शांत ठेवा आणि ध्यानधारणा करा. तुमचा विचार बदलू नका, पॉझिटिव्ह विचार करा. आणि दुसरे म्हणजे कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी आपले हृदय आणि मेंदू या दोघांचेही ऐका. आणि तिसरे म्हणजे आपल्या आजूबाजूच्या लोकांवर लक्ष ठेवा, कारण हे सत्य कोणाच्या तरी माध्यमातून तुमच्यासमोर येईल. आता एक खास गोष्ट, दोन एप्रिल रोजी चंद्र आणि सूर्याचा एक खास योग बनत होता, जो तुमच्या सातव्या भावाला प्रभावित करेल. याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यात नात्याशी संबंधित कोणताही मोठा खुलासा होऊ शकतो. तर एखाद्या आनंदाची बातमी असेल की एखाद्या आव्हान, हे तर वेळ सांगेल. पण एक गोष्ट नक्की आहे, हे येणारे पुढील काही दिवस तुमचे आयुष्य कायमचे बदलू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही येणाऱ्या काही दिवसांच्या भविष्यवाणीसाठी तयार राहावे म्हणूनच आज मी हा व्हिडिओ बनवला आहे. तसेच तुम्ही भविष्यासंदर्भातील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुंभ राशींच्या लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.